सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांना 7 लाखाची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे आणि त्यांना अटक करण्यात आलेली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की तक्रारदार यांच्या कंपनीमार्फत घेण्यात आलेल्या 24 मजली इमारतीचा बांधकाम परवाना मंजूर करण्याकरिता वैभव साबळे यांनी तक्रारदार यांच्याकडे 10 लाख रुपये लाचेची मागणी केली. तक्रारी अर्ज तक्रारदार यांनी 17/2/2025 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दिलेला होता. तक्रारदार यांनी लाच मागणी तक्रारी अर्ज अनुषंगाने 25/2/2025 रोजी आरोपी साबळे यांच्याकडे पडताळणी केली असता वैभव साबळे यांनी तक्रारदार यांचे कंपनीमार्फत घेण्यात आलेल्या 24 मजली इमारतीचा बांधकाम परवाना मंजूर करण्याकरिता तक्रारदार यांच्याकडे 10 लाख रुपये लाचेची मागणी करून तडजोड यांनी 7 लाख रुपये लाचेची मागणी केली असल्याचे निष्पन्न झाले. या अनुषंगाने साबळे यांच्याविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाणे येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर कारवाई पोलीस उपअधीक्षक अनिल कटके, तत्कालीन पोलीस उपअधीक्षक उमेश पाटील, पोलीस निरीक्षक विनायक भिलारे, पोलीस निरीक्षक किशोरकुमार खाडे यांच्या पथकाने केलेली आहे.